तिटवे इथल्या लक्ष्मी महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थिनींचं हिवाळी शिबिर राधानगरी तालुक्यातील राशिवडे बुद्रुक इथं पार पडलं. या शिबिरात शंभर विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. स्वच्छता मोहीम, आरोग्यविषयक जनजागृती, सेंद्रिय शेती आणि साक्षरता अभियान याबद्दल माहिती देण्यात आली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचारांचा आदर्श घेऊन तिटवे इथल्या शहीद महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थिनींनी राशिवडे बुद्रुक इथं स्वच्छता मोहीम राबवली. आरोग्य जनजागृती, सेंद्रिय शेतीविषयक उपक्रम आणि साक्षरता अभियानाबद्दल माहिती देण्यात आली. Not me but you असं ब्रीदवाक्य असलेल्या एन एस एसच्या माध्यमातून हे शिबिर आयोजित केलं होतं. प्राचार्य अविनाश पालकर, पूजा पाटील, वैभव कुंभार, निकिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर पार पडलं. राशिवडे बुद्रुकच्या सरपंच संजीवनी पाटील, उपसरपंच अजिंक्य गोनुगडे यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी मदत केली. महिला आणि अंधश्रद्धा याविषयी अमृता जाधव आणि हर्षल जाधव यांचं व्याख्यान झालं. महिलांचं आरोग्य आणि सुरक्षितता या विषयावर डॉक्टर पुष्पलता चौगले यांनी मार्गदर्शन केलं. राष्ट्र उभारणीत युवतींचं योगदान याविषयी पवनकुमार पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं.